हाय, हॅलो, नमस्कार. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे लाईव्हमध्ये. जे पण कोणी असतील त्यांनी लाईक कमेंट करा.
48 ना?
48, 49 बरोबर आहे. नाही काय 48 आणि 49. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे. बरोबर आहे, हेच पेज नंबर, हेच पेज नंबर आहे. कर.
काय करायचं?
काय दिले त्यांनी बघ. स्वागत आहे लाईव्हमध्ये. जे पण कोणी आहेत लाईव्हमध्ये, प्लीज लाईक कमेंट करा, मेसेज करा. कुठे लागलं पायाच्या? हां, काही गरजच नाही ना बिना चपलीचं खेळायची. हॅलो, स्वागत आहे लाईव्हवरती. चल, हे घे, नोटबुक घे, चल.
नहीं पता मुझे.
त्यांनी इथं बघ कसं दिलं, "This is a ball." मग हे काय त्याच्याकडे आता? हा इथे काय दाखवतो याला? मग तिथे असं कर, इथे लिही दिस, दिस किंवा दॅट असं लिहायचं आहे. हाय, हॅलो, नमस्कार पवन दादा. हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. इथे लिही ना.
फर्स्ट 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 ये लिखो.
दीज किंवा दॅट लिहायचं आहे त्याच्यात.
ये लिखो फर्स्ट का.
This is a ball, that is a hunt. मग काय येईल? This is a cat. इथे लिही दिस. हॅलो, कुठून आहात ताई? दादा, मी नाशिकचे आहे. तुम्ही कुठून बोलत आहात? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज लाईक कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज लाईक कमेंट करा.
पढ़ाई करने
नीट लिहिते एवढं इकडे जागा आहे ना, खोड तिचा खोडलं बरं. जेवण केलं का नाही? तू आण जा, त्याचा अभ्यास झालाय, तू आण जा. जेवण झालं का नाही दादा? अजून जेवण नाही झालं. तुमचं झालं का जेवण? तुम्ही कुठून बोलत आहात पवन दादा? तुम्ही कुठून बोलत आहात? स्वागत आहे तुमचे लाईव्हवरती. जास्त नाही, थोडाच वेळ लाईव्ह घेणार आहे. सबस्क्राईब आणि लाईक केला आहे, मला पण सपोर्ट करा. ओके ओके दादा, तुम्ही शॉर्ट व्हिडिओच्या खाली कमेंट करून ठेवा. आवाज बंद कर हा ध्रुवा, रडायला तुला काही झालेलं नाही. एवढा वेळ तू बाहेर खेळत होता तेव्हा तुझा पाय नाही दुखला? मग तू काय खेळत होता बाहेर? आवाज बंद कर. सांगलीमध्ये आहे ताई. ओके दादा, नक्की मी तुम्हाला पण चॅनेलला सबस्क्राईब करेल. तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओच्या खाली कमेंट टाकून ठेवा, मग मी तुमचं चॅनेल बघेल आणि रिटर्न करेल तुम्हाला. इकडे जागा आहे बघितली. तुमचं जेवण झालं आहे का पवन दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज जे पण कोणी लाईव्हमध्ये आहेत त्यांनी लाईक कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.
इथं पण मी असेल करते.
दॅट इथे सांगलीमध्ये आहे. ओके दादा, जे पण लाईव्हमध्ये आहेत त्यांनी प्लीज लाईक कमेंट करा. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. प्लीज लाईक कमेंट करा, त्याशिवाय समजणार नाही लाईव्हमध्ये कोण आहे ते. This is a car. इथं पण येईल बघ, इथं पण दिस येईल. तू कुठं पडला एवढा रे? कुठं पडला? हा, कसं काय इथे दिसली? ओके, कसं काय पडला पण?
पत्थर ठेवलं होतं कोणीतरी, मग मी असं खेळत होतो.
मग तरी तू खेळतच का राहिला घरामध्ये? नाही तुला येता आलं?
या खेळला तर गिर गया.
ध्रुव आहे, पडला आहे ते सांगत आहे तो. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. प्लीज लाईक कमेंट करा, त्याशिवाय समजणार नाही.
अब नहीं अब खेल.
थोडाच वेळ लाईव्ह आहे, जास्त काही वेळ नाही आज लाईव्ह. हॅलो, अभ्यास चालू आहे का? हो, इतक्यातच आला आहे. श्रेयसचा त्याचा अभ्यास झाला आहे, ध्रुवाचा थोडाफार राहिलेला आहे. मग ध्रुवाचा स्टडी घेत आहे, त्यात पण त्याचं रडगाणंच चाललंय, पडला आहे तो, तो मग चाललंय त्याचं. इथली this is hen.
Mummy.
तुम्ही काय करता दादा? पवन दादा, तुम्ही काय करत असतात? इथं this is a car.
हे बघ आता.
दिस.
ये दोन्ही बनवू शकतो.
इथं दिसली बोलली तुला मी, दिस, दॅट नाही. हे खोड. जॉब करतो ताई. ओके ओके जगन्नाथ दादा, ओके, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज लाईक डन करा.
असं वाला दिस.
हां, THIS job करतो. ओके पवन दादा, स्वागत आहे तुमचं. जगन्नाथ दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती.
हॅलो.
श्रेयस करत आहे हॅलो. 10च मिनिटाचे लाईव्ह आहे, जास्त काही मी घेत नाही आज लाईव्ह, माझी पण तब्येत ठीक नाही आहे.
दोन केला आला.
नमस्कार नमस्कार ताई फ्रॉम ले. शुभम दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती.
हे तू किती आहे?
भगवत दादा हॅलो, स्वागत आहे. कसे आहात भगवत दादा? लिही ते तू लिही.
माझी बघा.
नाही चिडवत तो तुला, गप्पा बस, रडू नकोस.
मम्मी, मैं कधी
तो इथे बोलतोय, तो तुझ्या बघून नाही बोलत.
मम्मी, मला नाही दादा.
हा नाही, तो नाही चिडवत रे, शांत राहा. जगन्नाथ दादा हॅलो, जेव्हा जय जिजाऊ, जय शिवराय दादा. हॅलो जगन्नाथ दादा, आपण मराठा शिवाजींचा फोटो लावला म्हणजे शिवाजी महाराज हे सर्वांचे आराध्य दैवत आहेत दादा.
हे बघा. इथं.
सर्वांना नमस्कार, सर्वांना नमस्कार. शुभम दादा हॅलो, जय शिवराय ताई, जय शिवराय दादा. छान म्हणताय भगवत दादा, कशा आहात म्हणत आहे. मी ठीक आहे दादा, तुम्ही कसे आहात?
H I
Aamir दादा हॅलो, कसे आहात?
I
बाळाला लाईव्हमध्ये घेऊ नका, स्ट्रीक पडतो. ओके दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन कोणी असाल तर.
शांत बसा श्री, जा सायराकडे खेळ जा. ताई, आम्ही पहिल्यांदा तुमच्या लाईव्हवर आलो आहोत, ओळखलं का आम्हाला? हो अमीर दादा, ओळखलं ना. तुम्ही कमेंट केलेली आहे ना माझ्या व्हिडिओवरती, तुम्ही कमेंट केलेली आहे. शुभम दादा, तुम्ही कुठे आहात? मी सध्या हैदराबादला आहे शुभम दादा.
झालं आता.
मी ते पण आहे बघ. विजय दादा, हॅलो.
त्याच्यात काय करायचं?
नमस्कार ताई, मी पालघरवरून बोलतो.
त्याच्यात काय करायचं?
ओके विजय दादा. याच्यात पण काय बघ ना, fill up the these or those.
दोन.
These and those लिहायचं आहे तिथे. इथे दोज लिहायचं किंवा दोज लिहायचं.
असं.
ही ते लिहिलंय बघ, these or those. हे लिहायचं किंवा हे हे लिहायचं.
मैं लिखूंगा.
शुभम दादा म्हणताय 54मध्ये. ओके. हॅलो विजय दादा, हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. साईटवर श्री, त्याचा पाय दुखतोय ना, हात नको लावू. तू थोडा असं सरक ना. आम्ही ताई, लहान मुलांना लाईव्हवर आणू नका, चॅनेलवर स्ट्राईक येईल. ओके दादा, ओके. नाही येत ते, शक्यतो नाही येत, पण आता सध्या आहेत ना साईटला म्हणून आले, नाही तर शक्यतो नसते घेत त्यांना लाईव्हवरती. गाव कोणतं? नको ना श्री. गाव कोणतं? मी नाशिकची आहे दादा.
अरे पेन.
त्या पाच्या तू असं सरक ना ध्रुवा थोडा. जरुरी नाही ना तुला त्याच्याजवळ बसायचं. अजून 5 मिनटं बोलते, मग नंतर लाईव्ह बंद करते.
अबे करून.
सागर दादा, हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. नमस्कार ताई, जय शिवराय, जय मल्हार, जय हरी विठ्ठल.
मम्मा, इधर भी सेम.
ताई हॅलो. कविता ताई हॅलो, नमस्कार ताई.
O R.
Hello थांब जरा, राहू दे, मी बघते ते नंतर. हे राहू दे, दुसरं बघ काय याच्यात. ताई, जेवण झालं का? नाही दादा, जेवण नाही झालं. कलप्पा दादा हॅलो, नमस्कार ताई. नमस्कार कलप्पा दादा.
इसका मतलब क्या है?
हे
ये तो
हं?
दुसरं काय तर?
दुसरं काय? हे काय, हेच तर दिलं. हे क्लास वर्कमध्ये झालंय ना. श्री, थांब ना जरा.
नाही, मी तो बोललो. 91, 92, 93, 94, 95.
हे ली.
का?
89. राहू द्या लाईव्ह, बाळाला बघा, लाईव्ह परत पण होईल. हो, आहेत ते इथेच आहेत साईडला. काय नाही. जेवण झालं का? नाही, अजून जेवण नाही झालं. Like done, thank you Kallappa दादा. कविताताई म्हणताय जय शिवराय, जय शंभूराजे.
नाही ताई.
ताई, तुम्ही हैदराबादमध्ये आहात का? भाऊजींची ड्युटी तिथे आहे का? हो.
करताय.
हो दादा. खालीच आहेत ना.
अच्छा.
हां, झोप तू इथे झोप. अरे ध्रुव, ते लिही आधी तू. हे बघ, इथं उत्तरं दिलेत बघ, तसं पाहून लिहिते याच्यावरचं.
Thank you कविताताई, thank you. Shri Swami Samarth. Ramakrishna Hari. माझी नातवंड काय म्हणत आहेत? काही नाही, ध्रुवाचं स्टडी चाललेला आहे आणि श्रीची चालली आहे. नमो बुद्धाय. जय भीम ताई. इथे उत्तर दिले बघ, those, that, those. ते बघ तुझं बरोबर आहे का, कर व्यवस्थित. जय भीम, जय भीम ताई. ताई, आपल्याकडील खूप जण आहेत का इकडे हैदराबाद बाहेर असतील तर माहीत नाही हो, पण इथे माझ्या शेजारी तरी नाही आहे कोणी एवढं मराठी. जेवण झालं का? नाही, अजून नाही झालं जेवण. तुमचं झालं का कविता ताई? तुमचं जेवण झालं का? माझं नाही झालं अजून जेवण. जय जिजाऊ, जय शिवराय. लिही त्याच्यामध्ये बघ तू आणि लिही आणि त्याच्यावरती काहीतरी औषध लाव. दीपेश दादा हॅलो. ताई साहेब बोला, जेवण झालं का? नाही दादा, अजून जेवण नाही झालं. 2 मिनटं बोलते अजून, मग नंतर लाईव्ह बंद करते. जय शिवराय, जय शिवराय ताई. त्या नोटबुकमधलं लिही, हे बघ व्यवस्थित कर. भाजी कशाची बनवली? अजून नाही बनवली, बनवायची भाजी. डाळ भात बनवला आहे, अजून नाही बनवली. लहू दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, जय शिवराय सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. कविता ताई, तब्येत थोडी ठीक नाही, त्यामुळे चाललंय जरा. बघा, माझ्या चेहऱ्यावरनं वाटत असेल तुम्हाला तब्येत माझी थोडी ठीक नाही आहे. दीप्ती ताई, अभ्यास कोण करत आहे? ध्रुव अभ्यास करत आहे. आता जेवण करायलाच बसते मी. ये तू पण जेवण करायला. हो ताई, तिकडे कोणी जवळचे आहेत का तुमच्यासोबत आपल्याकडे? नाही, इकडे आहेत तसे कोल्हापूर तिकडचे आहेत, पण ते आमच्यापासून दूर राहतात. इथे माझ्या साईडला सगळे हिमाचलचे वगैरे आहेत, चांगले आहेत सगळे. वरण भात, मेथीची भाजी, कोबीची भाजी, चपाती. ओके. युवराज दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज लाईक डन करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे. ध्रुव, लिही पटकन. हेच उत्तर आहेत ना, ते दुसऱ्या नोटबुकमध्ये लिही. ताई कुठे आहे? इकडेच आहे दादा, हैदराबादला. ताई, तब्येतीची काळजी घ्या, नेहमी आनंदी राहा. हो दादा. हे नाही लिहायचंय ध्रुवा, त्या नोटबुकमध्ये हे उत्तर आहेत बघ. That is hunt हे उत्तर आहे बघ त्याच्यात. तू काय लिहिलंय नक्की, दीज लिहिलंय का those लिहिलंय ते. मोना, तुझ्या बरोबर बोलून मला खूप छान वाटतं. Thank you कविता ताई. तू चुकीचं लिहिलंय का बरोबर लिहिलंय ते चेक कर ना जरा.
कोणतं?
तुझ्या मारल ना मी थप्पड, मग तुला कळल.
Monkey.
ताई, बीड येणार आहे का? कधी येऊ दादा बीडला? येऊ नक्कीच. ती इंग्लिशची नोटबुक दे. अगं, कपडे धुवायला बसले ना की मला खूप त्रास होतो. हो का? माझी पण तब्येत थोडी ठीक नाही, त्यामुळे नव्हता लाईव्ह घ्यायचा पण. श्री, शांत राहा. हे बघ, इथं बघ, तू बरोबर लिहिलंय का? This is a cat. हे बघ, त्यांनी बरोबर लिहिलंय. इथं आहे बघ उत्तर. हे पण तू अर्धवटच केलेलं आहे.
नाही.
हे बघ, this is a cat, this is a क.
सेम नाही.
तेच उत्तर इथं लिहायचे. इथे बघ, इथं लिह, इथं लिह, this is a ball. This लिह इथं, दिस दिस असं लिह.
This.
म्हणजे दोन्ही पण प्रकारे बोलू शकतो. हो ना कविता ताई. ताई, राग नका करू मुलांनो. <laughs> नाही हो दादा, राग नाही करत, पण ते ऐकतच नाही हो दादा. जय शिवराय, जय शंभूराजे ताई. ऐकत नाही दोघं पण. एकच वाक्य मला चार टाइम तो सांगायला लावतोय. हे लिही ना ध्रुव, हेच बघून लिही ना. ऐकत नाहीत. ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी प्लीज लाईक करा. श्री स्वामी समर्थ कविताताई, श्री स्वामी समर्थ. ताई, लहान मुलं अशीच नटखट मस्ती करणारे. हो, तेच तर, अशीच मस्ती करणारे असतात, ऐकत नसतात. काळजी घे, तू पण दवाखान्यात जाऊन ये. हो, मी गोळ्या वगैरे घेतल्या आहेत. चला, बाय सर्वांना. जास्त वेळ काही लाईव्ह नव्हती, थोडाच वेळ लाईव्ह घ्यायची होती. ध्रुवाचं पण रडगाणं चालू आहे. दीप्ती दादा, हॅलो ताई. ऐक नको ग, अभ्यास करेल तो. <laughs> करतो दादा, पण खूप त्याचा टाइमपास असतो, बिलकुल ऐकत नाही तो. आ काय करू? लसूण सोलू असं दे इकडं. मग दे टाकून मग. खोल ना मग इथनं, दरवाजा ओपनच आहे ना. हा, आले, चल. ओके, दरवाजा उघडा कर ध्रुव, बघ रे. ठीक आहे, चला बाय. मुलांचा पण थोडा आवाज चालू आहे. बोलते नंतर.
टॉर्च लागेल का? टाक तिथे, चल ये. ताई, आम्ही येतो आता, भेटूयात वेळ मिळाला तसंच लाईव्हवर. तब्येतीची काळजी घ्या, सुखी राहा, नेहमी आनंदी राहा. हो दादा, मी पण लाईव्ह बंदच करत आहे. मी पण जास्त वेळ काही लाईव्ह नाही घेते आज. बोलूयात उद्या. लहान मुलांना नटखट असतात, पण मोठ्यांचे नट गायब असतात. हो ना, हो कविता ताई. चला, बोलते मी नंतर. सर्वांना बाय. वेळात वेळ काढून थोडा वेळ का होईना लाईव्हवरती आलात तुम्ही, त्याबद्दल आभारी आहे सर्वांची. असंच सर्वांचा सपोर्ट असू द्या. चला बाय. सर्वांनी जेवण करून घ्या. सर्वांना गुड नाईट.
मम्मा, भूक लागली आहे.